नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज एक उल्हासनगर मधील वर आहे मित्रांनो, आपण त्याचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, मुलाचे नाव आहे ची गणेश अशोक पाटील. जन्मतारीख मित्रांनो वर मुलाची सहा नऊ एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जन्म आहे. मुलाचं वय एकतीस वर्ष आहे व मुलाचा जो रक्तगट आहे तो ओ आहे, ओ पॉझिटिव्ह. मुलाची उंची, जो मुलगा आहे मित्रांनो वर, त्याची उंची पाच फूट पाच इंच आहे. रास त्याची कन्या आहे मुलाची. नक्षत्र फाल्गुनी आहे. मुलाची जी नाडी आहे ती आदय आहे. मुलाचा रंग गोरा आहे. जन्मवेळ रात्री जन्म झाला आहे त्यांचा आठ वाजता. वर मुलगा आहे मित्रांनो, त्यांचं शिक्षण झालेलं आहे, आठवी पास आहे मुलगा. व मुलगा जो आहे तो कंपनीमध्ये कामाला आहे. मुलाला पगार आहे मित्रांनो मंथली, महिन्याला पंधरा हजार रुपये कमवतो मुलगा. व मुलाचा गण आहे मनुष्य गण आहे, योग साध्य वर्ण वैश्य. मुलाच्या आईचं नाव नाव आहे मित्रांनो वर मुलाच्या सुनंदा अशोक पाटील. त्यांच्या जे आई आहेत त्या गृहिणी आहेत. भाऊ नाही आहे त्यांना, बहीण एक आहे व बहिणीचा विवाह झालेला आहे. त्यांना डोंबिवली येथे दिलेलं आहे मित्रांनो, ते डोंबिवलीला राहतात. पत्ता आहे मित्रांनो त्यांचा गावाकडचा मालेगाव तालुका जिल्हा नाशिक जिल्ह्यातले ते मालेगाव तालुक्यातले. गावाचं नाव आहे बिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. बिलकोट म्हणून गाव आहे नाशिक जिल्ह्यामध्ये माल मालेगाव तालुक्यात, तिथले आहेत ते. तसेच मित्रांनो त्यांच्या अपेक्षा अशा आहेत की त्यांचं म्हणणं आहे त्यांना मनमिळाऊ एकत्र कुटुंबात राहणारी त्यांची एकत्र फॅमिली आहे. नोकरीला मुलगी असली नसली तरी चालणार आहे त्यांना, पण वर वधू जी आहे ती समजून घेणारी आणि समजूतदार अशी वधू पाहिजे त्यांना. हा त्यांचा ॲड्रेस आहे मित्रांनो. या ॲड्रेसवर ते आता सध्या राहतात. ते उल्हासनगरचा ॲड्रेस आहे त्यांचा. हा पत्ता आहे अशोक रामराव पाटील, साईनाथ कॉलनी, चाळ क्रमांक चार, रूम नंबर तीन, ओ टी सेक्शन चाळीस, उल्हासनगर पाच, जिल्हा ठाणे. उल्हासनगर पाचला राहतात मित्रांनो. तुम्हाला जर वर मुलाचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधू शकतात. तसेच तुम्ही तुमचा बायोडाटा या नंबरवर पाठवू शकतात. धन्यवाद.